नमस्कार, Krisha Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बनवूया मखानी. मखानी कशी बनवायची ते आपण पुढे पाहू. त्याच्या आधी तुम्ही लाईक किंवा सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
पॅन खूप हीट झालाय, आपण त्यात टाकूया ऑइल.
हा Makhani Sauce तुम्ही व्हेज भाजी किंवा नॉनव्हेजमध्येही वापरू शकता.
तेल आता तापलंय, आपण टाकूया अनियन्स त्याच्यात. रफली चॉप करूनच टाकूया, कारण की आपल्याला त्याची Makhani Sauce रेडी करायचा आहे ना, तर आपल्याला पेस्ट हवी आहे.
जर तुम्ही लाईक किंवा सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा. कमेंटमध्ये नक्की कळवा ही रेसिपी कशी झाली.
थोडंसं ट्रान्सलुसंट होऊपर्यंत आपण त्याला स्टर फ्राय करूया. पिंकिश होऊपर्यंत फ्राय करूयात. ट्रान्सलुसंट झाले आहेत, आता आपण टाकूया टोमॅटोज.
यात आपण 4 कांदे आणि 4 टमाटर घेतलेले आहे आणि ते आपण चांगले शिजवून घ्यायचे आहे.
स्टर करत राहूया until it's get दे पाणी सोडतं ना तोपर्यंत. काजूला आपण गरम पाण्यामध्ये भिजवून ठेवलंय.
छान असं हे शिजलेलं आहे, पहा तुम्ही. आता आपण थोडा वेळ त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून अजून थोडंसं शिजेल. छान असे शिजलेलं आहे कांदा आणि टमाटर.
टाकूया green chilli, red chillies, garlic आणि कोरिएंडर. याला पण आपण फ्राय करून घेऊया.
जेवढं फ्राय करणार तेवढं ती मखानी छान अशी होणार.
पुन्हा एकदा झाकण ठेवूया,
परत एकदा झाकण ठेवूया थोडंसं मॉइश्चर येण्यासाठी.
जेणेकरून ते खरंच ही मखानी तुम्ही नक्की बनवा आणि ही तुम्ही व्हेज आणि नॉनव्हेजसाठी दोघांसाठीही वापरू शकता आणि खूप छान अशी टेस्ट लागते जेवणाला आणि तुमच्या भाजीला, म्हणून तुम्ही ही ट्राय करा. जर तुम्ही लाईक केलं नसेल तर लाईक करा, फॉलो नसेल केलं तर फॉलो करा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा ही रेसिपी कशी झाली.
ही बघ, ही बघ, हिने ठेवली. आता हे सगळं काढून घेऊया, कारण की याची Makhani Sauce रेडी करायसाठी आपल्याला ग्राइंड करायचं आहे.
हे आता थोडंसं थंड होऊन देऊया आणि मग त्याच्यानंतर आपण ह्याला ग्राइंड करून घेऊया. हे बनवणारे आपण मखनी मिक्सरमध्ये बारीक करणारे पेस्ट.
म्हणून आपल्याला ग्राइंड करायचं, पूर्ण फाईन पेस्ट.
छान अशी मखनी तयार झालेली आहे. आता ही तुम्ही व्हेज किंवा नॉनव्हेजमध्ये दोन्ही ह्याच्यात तुम्ही वापरू शकतात आणि छान अशी टेस्ट लागते भाजीला. धन्यवाद.